दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुरुड तालुक्यातील एकदरा गावात मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास महेश साळुंके आणि श्रीकेश साळुंके यांच्या घरावर दरड कोसळली. क्षणभरात डोंगर आणि मातीचा प्रचंड मोठा भाग मागील बाजूस स्वयंपाकघरात पडला. यात सुदैवानं मोठा अनर्थ टळलाय. महेश यांची पत्नी त्या क्षणी स्वयंपाकघरातून बाहेर पडून हॉलमध्ये गेल्यामुळं संभाव्य जीवितहानी टळली. या घटनेनं गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. दरडीमुळे घराचं मोठं नुकसान झालं असून भिंती तुटल्यात, स्वयंपाकघर उद्ध्वस्त झालंय. अजून पावसाचे खरे आक्रमण सुरू व्हायचं असतानाच अशी परिस्थिती उद्भवली असल्यानं पुढील दिवसात किती मोठं नुकसान होऊ शकतं याचा विचार करून नागरिक हवालदिल झालेत. हवामान खात्यानं रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. एकदरातील घटना ही केवळ एक इशारा घंटा आहे. निसर्गानं दिलेला इशारा ओळखून तातडीनं उपाययोजना करण्याची गरज आहे. अन्यथा एखाद्या घराचेच नव्हे तर संपूर्ण गावाचे अस्तित्व मातीमध्ये गाडलं जाईल अशी भीती नागरिक व्यक्त करतायत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुरुड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.